हाय फ्रेंड, माझं नाव मिताली आहे. माझं वय एकोणीस वर्ष झालं होतं. यामुळे नुकतीच मी वयात आली होती. मी कॉलेजच्या सेकंड इयरला शिकत होती. मी एका छोट्या शहरामध्ये राहत होती आणि माझं कॉलेजही त्याच शहरामध्ये होतं. कॉलेजला जाताना आमच्या गल्लीमधून कोणीही मला सोबत नसायचं. यामुळे मी एकटीच कॉलेजला जात असे. काही दिवसांनी मला चालत जाण्याची सवय झाल्यामुळे मला रोज जाण्याचं काहीही वाटत नव्हतं. काही दिवसातच मला खूप मैत्रिणी येऊन मिळाल्या होत्या, पण त्या माझ्यापेक्षा जवळ राहायला होत्या. यामुळे त्या पटकन कॉलेजला यायच्या. मी दिसायला खूप सुंदर असल्यामुळे कॉलेजचे तरुण पोरं माझ्याकडे वेगळ्याच भावनेने पाहत होते. मला वाटायचं कॉलेजला आल्यावर मलाही मुलंही वयामध्ये येतात, यामुळे सुंदर मुलीकडे ते पाहणारच. यामुळे मी अशा मुलांकडे दुर्लक्ष करत असे. पण काही दिवसांनी मी आमच्या गल्लीमधून कॉलेजला चालले की थोड्या अंतरावर माझ्या मागे एक मुलगा येत असे. तोही आमच्या कॉलेजला शिकत होता, पण तो फायन फायनल इयरचा मुलगा होता. तो मला प्रपोज करण्यासाठी माझ्या मागे येत असे. सुरुवातीचे दोन तीन दिवस मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं, पण त्याचं माझ्यासोबत चालत येणं म्हणजे त्याच्या मनात वेगळाच विचार असेल म्हणून मी त्याला एक दिवस थांबवलं आणि म्हणाले, तू माझ्या मागे का येतोस? तो म्हणाला, काही नाही, मला तुला एक सांगायचं आहे. तू मला खूपच पसंत आहेस. तुझ्यासारखी सुंदर मुलगी आमच्या वर्गात शोधूनही सापडणार नाही. मी मागच्या वर्षापासून तुझ्यावर खूप प्रेम करतोय. तो असं म्हटल्यावर मी त्याला कोणत्या शब्दात उत्तर द्यावं ते मला समजत नव्हतं, कारण तो वर्षभरापासून माझ्या मागे लागला होता हे आज मला समजलं होतं. त्या मुलाचं नाव प्रसाद होतं. तो दिसायला उंच आणि खूप देखणा तरुण होता. माझ्यापेक्षा तो दोन वर्षांनी मोठा होता. मी क्षणभर डोळे झाकले आणि चालत चालत त्याला म्हणाले, हे पहा प्रसाद, मी अजून लग्नाचा विचार केलासुद्धा नाही, म्हणून तू माझा विषय सोडून दे. तो म्हणाला, मी लग्नाचं नाही म्हणत, मला फक्त तुझ्यावर प्रेम करायचे आहे. तू नकार दिलास तरी मी तुझ्यावर प्रेम करणारच आहे. त्यामुळे माझ्या प्रेमाचा प्लीज स्वीकार कर. तो तो खूप विनंती करून आणि हात जोडून माझ्याशी असं बोलत होता. यामुळे मला तो अतिशय प्रामाणिक आणि एकनिष्ठ मुलगा वाटत होता. म्हणून मी त्याला लगेच हो म्हणाली नाही. त्याला मी सांगितलं, मी तुला उद्या या रस्त्याने भेटल्यावर सांगेल, मला रात्रभर तरी विचार करून दे. तो मला ठीक आहे असं म्हणाला. बोलता बोल बोलता बोलता कॉलेजही आलं होतं. तो त्याच्या वर्गाकडे निघून गेला आणि मी माझ्या वर्गाकडे आली होती. त्याच्यासोबत मला येताना माझ्या एका मैत्रिणीने पाहिले होते. तेव्हा तिने मला विचारले, का गं मिताली, तुझा आणि त्या मुलाचं काही आहे का? मी म्हणाले, छे, तसं अजून काही नाही. असंच बोलत बोलत आम्ही आलो होतो. त्यामुळे त्यामुळे त्याचा अर्थ तसा काढू नकोस प्लीज. माझ्या एका वाक्यावरती शांत झाली होती. कॉलेज सुटल्यावर मी घरी गेले आणि विचार करू लागले, प्रसादला आपण उद्या हो म्हणावं की नाही म्हणावं. तसं पाहिलं तर तोही खूप हुशार मुलगा होता आणि मला आवडला होता, पण त्याला मी स्पष्टपणे होकार दिला नव्हता. यामुळे मी रात्रभर विचार केला आणि ठरवलं त्याला एकदाचं हो म्हणून टाकायचं.
दुसऱ्या दिवशी तो माझी वाट पाहत उभा होता. मी त्याच्याजवळ आल्यावर तो माझ्याबरोबरच चालू लागला. मी म्हणाले, प्रसाद, तुझ्या मनात जे आहे तेच माझ्या मनात आहे. फक्त मला आयुष्यात धोका देऊ नकोस. मी खूप विचार करून तुला हो म्हणण्यासाठी तयार झाली आहे. माझ्या घरच्यांनीही घरच्यांना हे माहीत नाही. आपण आज कॉलेजला न जाता बाहेर गप्पा मारण्यासाठी जाऊ. मी असं म्हटल्यावर त्याला खूपच आनंद झाला आणि मग एका रिक्षाला हात करून आम्ही आम्ही दोघं एका हॉटेलमध्ये आलो होतो. हॉटेलमध्ये आम्ही बऱ्याच विषयावर गप्पा मारल्या होत्या, पण त्याला वाटायचं हिने आजच आपल्याला काहीतरी द्यावं. तो स्पष्टपणे बोलत नव्हता, पण त्याला ते वाटत होतं. खूप वेळ गप्पा मारल्यावर आमचं जेवण झालं आणि तो मला म्हणाला, मिताली, आपण थोडा आराम करून जाऊ. मी मुद्दाम म्हणाले, आराम कशाला पाहिजे, घरी जाऊन करू की आराम. मी असं म्हटल्यावर तो थोडा नाराज झाला, पण माझ्याही मनात ती गोष्ट आली होती. शेवटी त्याचं मी ऐकलं आणि आम्ही हॉटेलच्या वरच्या रूममध्ये आराम करण्यासाठी आलो होतो. रूममध्ये आल्यावर त्याने पटकन दरवाजा लावला आणि माझ्याबरोबर वेगळेच चाळे करू लागला. मला त्याने त्या कामासाठी खूप उत्तेजित केलं होतं, त्यामुळे मलाही दम निघत नव्हता. मी त्याला म्हणाले, प्रसाद, माझी पहिलीच वेळ आहे, त्यामुळे तू थोडं दमाने घे, घाई करू नकोस, नाहीतर मला खूप त्रास होईल. मी असं म्हटल्यावर सुरुवातीला त्याने हळूहळू सुरुवात केली, पण नंतर त्याचा जोर वाढत चालला होता. त्याची आणि माझी पहिलीच वेळ होती, यामुळे त्या दिवशी दोघांनीही चांगलीच मजा करून घेतली होती. त्याच्या आणि माझ्या प्रेमाला अशा पद्धतीने सुरुवात झाली होती. पुढे चालून तो सुट्टीच्या दिवशी मला त्या हॉटेलमध्ये आणायचा आणि खूप मजा करून घ्यायचा. सुरुवातीला मला थोडा दिवस त्रास झाला, पण नंतर मला त्याचे काहीही वाटत नव्हतं. यामुळे मीही त्याच्याबरोबर यायचे आणि मजा मारून घ्यायचे.